नमस्कार, मी विनोद राठोड, आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्राचा विचार केला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही निवडणुका आहेत त्या जाहीर झालेल्या आहे. दोन डिसेंबरला निवडणूक आहे आणि तीन डिसेंबरला निकाल आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार प्रचारही सुरू आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे काय याच्यावरती आपल्याला आजही चर्चा करायची आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेचे दोन घटक असतात, एक आहे ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था आणि दुसरा आहे शहरी स्थानिक स्वराज्य संस्था. त्यामध्ये सध्या शहरी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका या जाहीर झालेल्या आहे. नगरपंचायत, नगर परिषद आणि नगरपालिका यांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. महानगरपालिका आणि जिल्हा परिषद यांच्या निवडणुका अजून जाहीर झालेल्या आहे का? नाही. तर शहरीमध्ये एक टप्पा सोडून दोन टप्प्याच्या निवडणुका ह्या जाहीर झालेल्या आहेत. आणि ग्रामीण ज्या आहे, ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांच्या निवडणुका आहे का? नाही. कारण की पुढच्या टप्प्यामध्ये ज्या निवडणुका होणार आहे ते म्हणजे महानगरपालिका आणि त्यानंतर जिल्हा परिषद यांच्या निवडणुका पुढच्या टप्प्यामध्ये होणार आहे. म्हणजे जानेवारीमध्ये सांगितले की राज्य निवडणूक आयोगाने जानेवारीच्या एंडिंग पर्यंत ह्या निवडणुका होतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला चर्चा करायची आहे की शहरी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या ज्या काही निवडणुका होणार आहे, नगर पंचायत आणि नगर परिषद ऑब्लिक मध्ये नगरपालिका, मग नगरपंचायत नगरपालिका नेमकं काय आहे, त्यांची रचना कशी आहे, नंतर आरक्षण कसं आहे, पात्रता कशी आहे, नेमकं नगरपंचायत म्हणजे काय, नगरपालिका म्हणजे काय, याच्याविषयी आपल्याला चर्चा करायची आहे. ही ओव्हरऑल चर्चा सगळ्यांसाठी असेल, जे उमेदवार उभे असतील त्यांच्यासाठी सुद्धा असेल आणि जे स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी त्याच्यावरती प्रश्न यावेळेस येईलच, कारण की निवडणूक आहे म्हणून. चला, वेळ वाया न घालवता आपण चर्चेला सुरुवात करूया. नगरपंचायत व नगर परिषद निवडणुका दोनशे सेहेचाळीस नगर परिषदांच्या निवडणुका आहे आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुका ह्या होणार आहे. ह्या एवढ्यांच्या होणार आहे, ओव्हरऑल तेवढ्या नाही, जास्त आहे. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस ला निवडणूक आणि तीन डिसेंबरला काय लागणार आहे, निकाल लागणार आहे. आपण बघूया की शहरी स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे काय. मी तुम्हाला सांगितलं दोन भाग आहे, एक ग्रामीण आणि एक शहरी आहे. ग्रामीणमध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, आणि शहरीमध्ये तीन घटक असतात. सगळ्यात खालचा घटक आहे नगरपंचायत, नंबर दोनचा घटक आहे नगर परिषद ऑब्लिक नगरपालिका. आता काही विद्यार्थ्यांना वाटत असेल हे एकच नाव आहे, हो एकच नाव आहे. काही ठिकाणी नगर परिषद असतात तर काही ठिकाणी नगरपालिका आहे. आणि मोठ्या शहरांमध्ये महानगरपालिका असतात. काय असतात? महानगरपालिका. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे, महाराष्ट्रामध्ये एकूण महानगरपालिकांची संख्या किती आहे? कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला उत्तर द्यायचं आहे. यांच्यासाठी दो, दोघांसाठी एकच कायदा आहे, महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायत कायदा एकोणीसशे पासष्ट, आणि इकडे तीन वेगवेगळे कायदे आहे बघा. मुंबई महानगरपालिका कायदा अठराशे अठ्ठ्याऐंशी, नागपूर महानगरपालिका कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस आणि महाराष्ट्र मनपा कायदा एकोणीसशे एकोणपन्नास. अशा पद्धतीने तीन वेगवेगळे कायदे आहे. स्पेशल बीएमसी साठी आहे, स्पेशल हे स्पेशल नागपूरसाठी आहे आणि राहिलेले सगळे इतर मनपासाठी आहे. आणि एकूण मनपांची संख्या किती आहे ते तुम्ही मला सांगायचं आहे. आता तुम्हाला समजलं की शहरी स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे काय, शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी या संस्थेची राज्य शासनामार्फत स्थापना ही केली जाते, निर्मिती केली जाते, स्थापना केली जाते. आता यांच्या निवडणुका होणार आहे, नगरपंचायती, नगर परिषदा आणि नगरपालिकांच्या निवडणुका या दोन डिसेंबरला होणार आहे. त्यांच्यावरतीच आपल्याला चर्चाही करायची आहे. बघा इथे शहरी स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये नगरपंचायत, नगरपंचायत म्हणजे काय बघू आपण. शहरी ऑब्लिक नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेचा भाग आहे. एकोणीसशे पासष्टच्या अधिनियमानुसार कलम तीनशे एक्केचाळीस ए ते तीनशे एक्केचाळीस ई रचना, स्थापना, निवडणूक इत्यादी याच्यामध्ये तरतूद केलेली आहे. चौऱ्याहत्तरव्या घटनादुरुस्तीनुसार घटनात्मक दर्जा मिळालेला आहे. दोन घटनादुरुस्ती झालेली आहे. एक त्र्याहत्तरवी घटनादुरुस्ती जी आहे ती ग्रामीणसाठी आहे आणि चौऱ्याहत्तरवी घटनादुरुस्ती आहे शहरीसाठी आहे. दोघं एकाच वेळेस झालेले आहे. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये या घटनादुरुस्ती झालेली आहे. भाग नऊ अ कलम तीनशे त्रेचाळीस क्यू मध्ये नगरपंचायतींची रचना करण्यात आलेली आहे. याच्यासाठी भाग किती जोडलेला आहे भारतीय राज्यघटनेमध्ये? नऊ अ भाग जोडलेला आहे. असा भाग जो पूर्ण शहरी नाही आणि ग्रामीणही नाही त्याला काय म्हणतो आपण? नगरपंचायत म्हणत असतो. गावाची लोकसंख्या दहा हजार ते पंचवीस हजार कमीत कमी असावी त्या ठिकाणी राज्य शासन नगरपंचायत स्थापन करत असतात. पंचवीस टक्के लोकसंख्या बिगर कृषी रोजगारावर अवलंबून असावी म्हणजे काय, तर पंचवीस टक्के तिथे व्यवसाय असायला पाहिजे वेगवेगळे, तर त्या ठिकाणी नगरपंचायतची घोषणा ही केली जाते, निर्मिती केली जाते. रचना बघू आपण पुढे कशा पद्धतीची रचना असते ती. मतदारसंघास प्रभाग म्हणतात. मतदारसंघ आहे, प्रत्येक प्रभागातून एक सदस्य निवडून दिला जातो. इथे नगरसेवक नाही सांगणार आपण, सदस्य सांगणार. सदस्य संख्या नऊ ते वीस असते कमीत कमी. याचा जो सचिव असतो तो मुख्य अधिकारी असतो, त्याला सीओ म्हणतात, चीफ ऑफिसर. वर्षातून एकूण बारा सभा असतात याच्या. किती सभा होतात वर्षातून? एकूण बारा सभा होतात. आरक्षण बघा, एस सी एस टी साठी लोकसंख्येनुसार आरक्षण असतं, ओबीसी साठी सत्तावीस टक्के आणि महिलांसाठी पन्नास टक्के. आता इथे प्रश्न जर आला तुम्हाला की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांसाठी किती आरक्षण आहे, तर पन्नास टक्के आरक्षण आहे स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी. मग मला सांगा तुम्ही, जे विधानसभा आहे, विधान परिषद आहे, राज्यसभा आहे आणि लोकसभा आहे, याच्यामध्ये महिलांसाठी एकूण आरक्षण किती टक्के आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तर द्यायचं. कुठे द्यायचं आहे? कमेंट बॉक्समध्ये. चला पुढे जाऊ आपण.
सदस्य पात्रता बघू आपण, क्वालिफिकेशन काय काय पाहिजे, पात्रता काय काय पाहिजे. एखाद्या सदस्याला जर उभं राहायचं असेल तर त्याच्यासाठी पात्रता काय पाहिजे, त्याचं वय किती पाहिजे, एकवीस वर्ष कमीत कमी पूर्ण पाहिजे. वेडा किंवा दिवाळखोर नसावा, बँकर किंवा वगैरे. नाव नगरपंचायतीच्या प्रभागात त्याचा असणं आवश्यक आहे तर त्याला निवडणुकीला उभं राहता येईल. इथे कार्यकाळ सदस्य व नगरपंचायतचा बघू आपण कार्यकाळ पाच वर्ष. आता पाच वर्ष म्हणजे काय, पहिल्या बैठकीपासून पाच वर्ष. राज्य शासन विसर्जन करू शकते विशिष्ट परिस्थितीत. प्रश्न येतो की हे नगरपंचायत जे स्थानिक स्वराज्य संस्था आहे कोणत्याही, तर त्या स्थानिक स्वराज्य संस्था विसर्जित करण्याचा कोणाला अधिकार आहे आणि निर्मिती करण्याला कोणाचा अधिकार आहे, तर राज्य शासन. सदस्य आपला राजीनामा अध्यक्षांकडे देत असतो. सलग सहा महिने गैरहजर राहिल्यास सदस्यत्व आपोआप रद्द होऊन जात असतं. राजीनामा बघू शकता इथे तुम्ही, उपाध्यक्ष आणि सदस्य अध्यक्षाकडे राजीनामा देत असतात आणि अध्यक्ष जिल्हा अधिकारी म्हणजे कलेक्टरकडे काय देत असतो, राजीनामा देत असतो. संपूर्ण घटक परीक्षेसाठी महत्वाचा आहे, व्यवस्थित शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा. नगरपंचायत अध्यक्ष आणि उपाध्यक्षबद्दल माहिती घेऊ आपण. चोवीस ऑक्टोबर दोन हजार सतरा पासून राज्य मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसार निवडणूक थेट जनतेमार्फत घेतली जाते. म्हणजे काय, याच्या आधी हे जे नगराध्यक्ष आहे किंवा अध्यक्ष आहे यांची इनडायरेक्ट इलेक्शन असायची, म्हणजे सदस्य नगरसेवक यांची निवड केली जायची, त्यांच्यामधून एकाची अध्यक्ष उपाध्यक्ष नगराध्यक्ष उपनगराध्यक्षाची निवड केली जायची. परंतु आता थेट जनतेमार्फत तुम्ही बघताय डायरेक्ट इलेक्शन, म्हणून कार्यकाळ त्यांचा पाच वर्षाचा असेल. नगराध्यक्ष थेट निवडणूक कालावधी पाच वर्ष. अविश्वास ठराव, निवडणूक निवडून आलेल्या सदस्यांपैकी निम्म्यापेक्षा जास्त सदस्यांनी मागणी केली असेल तर जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवणे. अडीच वर्षापर्यंत मांडता येत नाही. एकदा निवडून आल्यानंतर अडीच वर्षापर्यंत मांडता येत नाही. एकदा फेटाळला गेला की पुन्हा मांडता येत नाही. ठराव एकदा फेटाळला गेला तर पुन्हा तो ठराव मांडता येत नाही. चला पुढे बघू आपण. आता नगरपंचायत बघितलेला आहे आपण, सगळ्यात छोटा स्तर. दोन नंबरचा स्तर बघणार आहे आपण, नगर परिषद ऑब्लिक नगरपालिका बघणार आहे. काही तालुक्यामध्ये नगर परिषद असेल तर काही तालुक्यामध्ये नगरपालिका असते. मोठ्या शहरांसाठी महानगरपालिका व मध्यम नगरां मध्यम शहरांसाठी नगरपालिका नगर परिषद स्थापन केली जाते. महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायती कायदा एकोणीशे पासष्ट नुसार याची स्थापना करण्यात येते. चौऱ्याहत्तर घटना दुरुस्ती त्र्याण्णव कलमानुसार घटनात्मक दर्जा देण्यात आलेला आहे. दोनशे त्रेचाळीस टी कलमात तरतूद करण्यात आलेली आहे. वर्गीकरण बघू लोकसंख्येनुसार याचं कसं वर्गीकरण आहे ते. चाळीस हजारहून कमी लोकसंख्या असेल तर तिथे क वर्ग असतं, चाळीस हजार ते एक लाख ब वर्ग, आणि एक लाखापेक्षा जास्त जर असेल त्या ठिकाणी तर अ वर्ग काय असते, नगर परिषद किंवा नगरपालिका. सध्या महाराष्ट्रात दोनशे सत्तेचाळीस सत्तेचाळीस नगर परिषद आहे सध्या. हा नवीन आकडा आहे, प्रश्न याच्यावरती येईल. पंचवीस हजार लोकसंख्या कमीत कमी असणं आवश्यक आहे त्या ठिकाणीच ही संस्था स्थापन केली जाते. डोंगरी नगर परिषदांना स्वातंत्र्य दर्जा आहे, तिथे लोकसंख्येचं बंधन नाही, कमी लोकसंख्या असेल तरी त्या ठिकाणी नगर परिषद स्थापन केली जाते. थंड हवेच्या ठिकाणी लोकसंख्या बंधन नाही. सदस्य संख्या सतरा ते पासष्ट असते याची, कमीत कमी सतरा आणि जास्तीत जास्त पासष्ट असते. जसं ग्रामपंचायतचा एक प्रश्न येतो की ग्रामपंचायतची सदस्य संख्या कमीत कमी जास्तीत जास्त किती, सतरा ते सात ते सतरा, त्या पद्धतीने याच्यावरती पण प्रश्न हा येऊ शकतो. आपण डोंगरी भागातील काही नगर परिषद आहे बघू. खोपोली, रायगड, तोरणमाळ, नंदुरबार, खुलताबाद, औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर, महाबळेश्वर, सातारा, माथेरान, रायगड, पाचगणी, सातारा, पन्हाळा, कोल्हापूर, चिखलदरा, अमरावती. पुढे बघूया आपण आणखी महत्वाची माहिती. नगर पालिका ऑब्लिक नगर परिषद क्षेत्रातील सर्व खासदार व आमदार नगर परिषदेचे पदसिद्ध सदस्य असतात, परंतु ते वोटिंग मध्ये भाग घेतात का? सभेत भाग घेत असतात, वोटिंग मध्ये भाग घेत नाही, त्यांना मतदान करण्याचा अधिकार नाही. सदस्य पात्रता बघू, त्या ठिकाणचा भारताचा रहिवासी असावा, वय एकवीस वर्ष पूर्ण, तिसरे अपत्य नसावे दोन हजार एक नंतर. दोन हजार एकच्या आधी किती अपत्य असेल चालेल, दोन हजार एक नंतर दोनच अपत्य पाहिजे, तीन अपत्य नसायला पाहिजे. तीन असेल अपत्य तर त्यांना निवडणुकीमध्ये भाग घेता येत नाही. नगरपालिकेचा ठेकेदार व्यक्ती नसावा, जर कॉन्ट्रॅक्टर असेल आणि तो नगरपालिकेमध्ये निवडून आला, सगळे कॉन्ट्रॅक्ट स्वतः घेऊन टाकेल आणि प्रचंड विकास करेल. आरक्षण बघा, एस सी एस टी लोकसंख्येनुसार ओबीसी सत्तावीस टक्के, महिलांना पन्नास टक्के, हे आपण ऑलरेडी बघून घेतलेलं आहे. निवडणूक बघू आपण कशा पद्धतीची असते ते. मतदारसंघास वार्ड म्हणतात, जिल्हाधिकारी हे वार्ड पाडतात, किती वार्ड वगैरे लोकसंख्येनुसार. प्रत्येक वार्डातून प्रत्यक्ष प्रौढ व गुप्त मतदान पद्धतीने सदस्य निवडून दिले जाते. प्रत्यक्ष म्हणजे स्वतः वोटिंगला जावं लागतं, प्रौढ म्हणजे अठरा वर्षापेक्षा जास्त, आणि गुप्त म्हणजे कुणाला न सांगता गुपचूप वोटिंग करायचं, ते फक्त आपल्याला माहिती असतं आपण कुणाला वोटिंग केलं ते, आणि ईव्हीएम मशीनला माहिती असतं. कार्यकाळ बघा पाच वर्षाचा असतो, पहिल्या बैठकीपासून मुदतपूर्व विसर्जित होऊ शकते. ह्या ज्या काही संस्था आहे शहरी किंवा ग्रामीण, त्या मुदतपूर्वी सुद्धा विसर्जित होऊ शकतात, दोन वर्षामध्ये, तीन वर्षामध्ये, किंवा राज्य शासन काही कारणास्तव त्यांना बरखास्त पण करत असतात. राज्य शासन विसर्जित करीत असते. पुढे बघू आपण राजीनामा कोण कोणाला देतात ते, याच्यावरती प्रश्न येतात राजीनामावरती. नगरसेवक सदस्य बघा, हे जे काही नगर परिषद आहे आणि नगरपालिका आहे यांचे जे सदस्य आहेत त्यांना नगरसेवक म्हणतात. काय म्हणतात? नगरसेवक. आणि नगरसेवक म्हणजे मी मुद्दामून सदस्य पण लिहिलं, तुम्हाला समजायला पाहिजे. ऑब्लिक मध्ये उपनगराध्यक्ष हे कोणाकडे राजीनामा देतात? नगराध्यक्षांकडे, आणि नगराध्यक्ष जिल्हाधिकाऱ्यांकडे राजीनामा देतो. नगर परिषदेचे बजेट बघा, आर्थिक वर्ष एक एप्रिल ते एकतीस मार्च. अंदाजपत्रक मुख्य अधिकारी तयार करतो म्हणजे सीओ, चीफ ऑफिसर. अंदाजपत्रकाला नगरपालिकेची स्थायी समिती काय देत असते? मंजुरी देत असते. बैठका बघा, वर्षातून एकूण बारा बैठका होतात. आता इथे मी तुम्हाला सांगितलं की नगरपंचायत आणि नगर परिषद नगरपालिकाच्या दोघांच्या वर्षातून बारा बारा बैठका होतात. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की महानगरपालिकेच्या वर्षातून किती बैठका होतात ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगायचं आहे. निवडणुकीच्या पहिल्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोण असतात? जिल्हाधिकारी असतात. त्यानुसार त्यांना शपथविधी वगैरे तो प्रोग्राम त्या ठिकाणी होत असतो. नगराध्यक्ष बघू आपण काय रोल असतो यांचा. दहा मे दोन हजार सोळा पासून थेट जनतेकडून निवड होत असते, डायरेक्ट इलेक्शन मार्फत जनतेकडून थेट निवड, डायरेक्ट मतदान. कार्यकाळ पाच वर्ष, आधी अडीच वर्ष होता, कमी जास्त करण्याचा अधिकार राज्य शासनाला आहे. मानधन असतं यांना दहा हजार रुपये नगराध्यक्षाला, आठ हजार रुपये उपनगराध्यक्षाला. अविश्वास ठराव, वन थर्ड ठराव मंजूर, टू थर्ड ठराव पुरुषांसाठी आणि थ्री फोर ठराव महिलांसाठी. अधिकार बघा, बैठक बोलवणे, अध्यक्षस्थान स्वीकारणे, नगरपालिका कार्याचा आढावा घेणे, कार्यकारी प्रशासनावर लक्ष ठेवणे, शहराचा प्रथम नागरिक या नात्याने शहराची देखभाल करणे, रक्षण करणे, शहराची जबाबदारी सांभाळणे. नगराध्यक्षांच्या अधिकारात वाढ. नगर परिषदेची पहिली सभा बोलवण्याचा व अध्यक्षस्थान भूषवण्याचा अधिकार त्यांना देण्यात आलेला आहे. याआधी कलेक्टर यांना अधिकार होता. नंतर प्रशासकीय अधिकारी कोण असतात बघा, म्हणजे सचिव. नगर परिषदेचे सचिव कोण असतात? सीओ म्हणजे मुख्य अधिकारी, चीफ ऑफिसर. पदसिद्ध सचिव असतात, त्यांची निवड MPSC मार्फत केली जाते. राज्यसेवा. प्रशासकीय नियंत्रण कलेक्टर, रजा वेतन राजीनामा बडतर्फी राज्य शासनामार्फत, अर्थसंकल्प सादर करून स्थायी समितींकडे सादर करण्याचा त्यांचा काय आहे अधिकार आहे, रोल आहे. तर अशा पद्धतीने आपण ज्या शहरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहे त्या निवडणुका नगर पंचायत, नगर परिषद ऑब्लिक मध्ये नगरपालिका, तर हे काय काय घटक असतात, कसे घटक असतात हे थोडक्यात तुम्हाला व्यवस्थित समजलेलं असेल अशी आशा आहे. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशीच नवनवीन चांगली चांगली माहिती तुमच्यापर्यंत येत राहील आणि परीक्षेमध्ये याचा फायदा होऊन तुम्ही परीक्षा पास करणार. सगळ्यांना all the best. Thank you, thank you very much. धन्यवाद.